आज आपण मस्त अशा कोथिंबीरच्या वड्या बनवणार आहेत. मस्त अशी कवळी कवळी कोथिंबीर आहे.
काय मस्त कोथिंबीर आहे भाग्यश्री. हा,
कोथिंबीरच्या वड्या खायला एकदम खमंग लागतात बरं का, चवदार लागत आहेत.
मला तर लय आवडली हो कोथिंबीर. हे बघ केवढी आहे. भाग्यश्री, बरीच कोथिंबीर घ्यायची ना आपल्याला.
हा, फुल टोपली भरली.
वा, मस्त हिरवीगार कोथिंबीर आहे ग. आणि हे बघ ना, ह्या इकडं पण आहे बाकीची, ती एक घेऊन टाक.
घेते ना.
हे एक रानभाजी लय छान आहे ना बघ ही. हे काय नाव आहे म्हटली?
हो, हे चंदन बटा आहे.
वा वा, याची एकदा भाजी बनवूया आपण.
तर आपली भरपूर अशी कोथिंबीर उपटून झाली सगळी. तर आपण आता कोथिंबीरच्या वड्या बनवायला घरी जाऊ. तर आपण मस्त अशी कोथिंबीर आणलेली आहे ना, तर आता निसून घेऊ अगोदर आणि मग नंतर धुवून आणू. अजिबात खराब नाही आहे, बघू शकता ती मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर आहे, ताजी ताजी. तर मी अगोदर सगळी कोथिंबीर निसून घेते. घरचं म्हणल्यावर कसं आपण मनसोक्त खात होतं, विकतचं म्हणल्यावर माणूस थोडा हात आकडीतच. एकच ढाकळा आहे पण बघू शकता त्याला एक जुडी होईल अशी, बाजारामध्ये एक जुडी भेटतीच अशी एवढी. तर मी अगोदर पाणी घेतलंय, खळखळ धुवून घेऊ अगोदर. अजून एका पाण्याने धुवू अजून एकदा.
बारीक कापायची.
हा, तर मी आता इथं एक पातेलं भरून बेसन पीठ घेतलंय डाळीचं. तर आता आपल्याला बेसन पीठ खलून घ्यायचंय. याच्यात थोडीशी हळद, आपल्याला जेवढं मीठ लागतंय तेवढं या पिठामध्येच टाकून घ्यायचंय. तर पाणी जास्त पातळ पण नाही बनवायचं. तर आपलं अशा पद्धतीचं पीठ तयार झालंय मिक्स करून. आता कढई ठेवू चुलीवर, तेल टाकून घेऊ. 2 पळ्या तेल टाकलंय. तेल गरम झालंय चांगलं. 1 चमचाभर जिरे, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट. मी हिरवी मिरची पण काढली, त्या घेतल्या होत्या मी ठेचून, आणि लसूण त्याच्यामध्ये. तर आता मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. आपण हळद पिठामध्येच टाकलेली आहे, तर याच्यामध्ये टाकायची कोथिंबीर.
परतून घ्यायची कोथिंबीर चांगली. गावरान पद्धतीच्या आपल्या वड्या आहेत ह्या, नाही उकडायच्या नाही वाफेवर वाफळायच्या, एकदम साधी सोपी झटपट कोणी पण बनवीन. तर कोथिंबीर मस्त परतली. आता आपण जे खलून घेतलेलं बेसन पीठ आहे ना ते याच्यामध्ये टाकायचे आपल्याला, म्हणजे कशी मस्त शिजून निघली अगोदरच. तर आता टाकून घ्यायचे असं बेसन पीठ. आपण असं पीठ खलून टाकल्यामुळे आपल्याला वड्या वाफाळायची गरज नाही, एकदम झटपट बनणार आहेत अशा, एकदम साधी सोपी पद्धत आहे. असं हलवत राहायचंय, नाही तर मग गिटोळ्या होऊन जातील. थोडा जाळ कमी करू चुलीचा. सगळं पीठ असं घट्ट होत चाललंय, मस्त असं शिजून घ्यायचंय. अजून थोडंसं घट्ट करायचंय. कढई खाली घेतली,
भाग्यश्री पण वास लय छान सुटला.
खमंग वास आलाय ना. आपण एक ताट घेऊ. तर मी एक ताट घेतलंय, थोडंसं तेल लावायचंय ताटाला. घेतलेले आहेत हे तीळ, हे तीळ असे चौकून टाकायचे इथं आणि मिक्स करून घ्यायचे पीठ सगळं. सगळं असं मिक्स करून घेऊ. तिळाशिवाय मजाच नाही वड्या खायची.
पांढरे तीळ शरीरासाठी लय उपयोगी ना.
बघू शकता अशा मस्त थापून घ्यायच्या गरम पीठ असतानाच. अशा वड्या केल्यामुळे अजिबात आपल्याला वाफळून घ्यायची गरज नाही. तरी परत भरून मी असं पसरून घेतलंय हे ताट भरून, मग असा वास सुटलाय वड्यांचा. आता असंच गार होऊन देऊ. आता कढई ठेवली मी दुसरी, कढईत तेल टाकू. आपल्याला वड्या तळून घ्यायच्या आहे आता. तेल तापूपर्यंत आपण वड्या पाडून घेऊ.
सगळ्या कापून घ्यायच्या.
तुम्ही गार झाल्याच्या नंतर पण कापू शकता. तर आपल्या वड्या कापून झाल्या सगळ्या, तेल पण गरम झाले. तर आपण वड्या तळून घेऊ.
तेल पण गरम झालंय. तर एक एक अशा सोडून घेऊ. खरपूस तळून घ्यायचे आपल्याला. एकदम साधी सोपी पद्धत आहे आपल्या वड्या बनवायची. आता अशा कमी जाळावर तळून घ्यायच्या आहे. जास्त जर जाळ लावला तर आपल्या वड्या नुसत्या वरून वरूनच लाल होतील, आतमधून नीट तळायच्या नाहीत हा. त्याच्यामुळे मस्त अशा तळून घ्यायच्या आहे. बघू शकता किती मस्त अशी वडी झाली आपली. खरपूस तळून घ्यायच्या आहे. तर खरपूस अशा वड्या तळून झाल्यात आपल्या, एकदम आतपर्यंत तळल्या आता, हलक्या फुलक्या झाल्या आता मस्त अशा. तर परत अशाच सोडू आपण. तर आपल्या कोथिंबीरच्या वड्या सगळ्या तळून झाल्या आता, मस्त अशा खरपूस झाल्या आता. तर तुम्ही पण अशा मस्त कोथिंबीरच्या वड्या बनवून पहा आणि करून खा. बघू शकता एकदम अशा मस्त आतपर्यंत तळून निघल्या आता, खुसखुशीत झाल्या आता. तर तुम्हाला आजचा कोथिंबीरचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही पण अशा वड्या करून खा. धन्यवाद.